नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे SJ Goat Farm. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आला आहे, लहान पिल्लांचं संगोपन कसं करावं. मित्रांनो, बंदिस्त फार्म जर असेल आपला तर बंदिस्त फार्म असेल तरी पण आपल्या पिल्लांना थोडंसं मोकळ्या ग्राउंडमध्ये किंवा मोकळ्या स्पेसमध्ये, मोकळ्या जागेमध्ये एक ते दोन तास सोडावे. त्यामध्ये कसं असावं मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल. हे तुम्ही व्हिडिओमध्ये पिल्लं बघू शकता. त्यांना टपामध्ये खुराक ठेवलेला आहे, ते खुराक खातायत मनसोक्त, जेवढं पाहिजे तेवढं ते खुराक खाऊ शकतात. इकडं त्यांना झाडाचा पाला टाकलेला आहे उंबराचा. इथं पाण्याची बकेट ठेवलेली आहे त्यांना. ज्यांना खायचं आहे ते झाडपाला खातायत, ज्यांना खुराक खायचं आहे ते खुराक खातायत. अशा पद्धतीने जर मोकळे आणि मनसोक्त खायला जर असेल तर मित्रांनो पिल्लांची ग्रोथ खूप छान अशी होते. ह्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये जर बघत असाल पिल्लं तर त्यांच्या अंगावरची फिनिशिंग, चमक आणि खूप छान अशा पद्धतीने ग्रोथ होते मित्रांनो. जर तुमचं जर मॅनेजमेंट बंदिस्त असेल तर बंदिस्त फार्ममध्ये एक ते दोन तास पिल्लांना मोकळे सोडावे, जेणेकरून ते मोकळ्या जागेत उड्या मारतात. मनसोक्त खायला जर ठेवलं तुम्ही खुराक हे तर चांगले ग्रोथ, हाईट, लेंथ अशा पद्धतीचे पिल्लं तयार होतात. हे जे व्हिडिओमध्ये पिल्लं बघत आहात मित्रांनो, ते दोन ते चार महिन्यापर्यंतचे पिल्लं आहेत मित्रांनो. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बंदिस्त शेळीपालन करत असाल तर या पद्धतीने पिल्लांचं संगोपन करू शकता. जे चारा खायला लागलेत त्या पिल्लांचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी मित्रांनो. अशा पिल्लांना जर मनसोक्त खायला आणि खुराक जर असेल तर खूप चांगले असे पिल्लं तयार होतात. तर असेच नवीन नवीन विषय तुमच्यासाठी घेऊन मी येईन मित्रांनो. तुम्हाला जर कोणत्या विषयावरती जर माहिती अस पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला त्याविषयी माहिती मिळून जाईल मित्रांनो. जाता जाता एक सांगेल मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लाईक आणि जेवढं तुम्ही शेअर करचाल तेवढाच व्हिडिओ आपल्या इतर लोकांपर्यंत पोचणार आहे. तर चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू एक नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत नमस्कार.